आज बिहार विधानसभेचा निकाल आहे, निवडणुकीचा निकाल आहे आणि जे काही कल समोर येत आहेत त्यानुसार बिहारमध्ये भाजप प्रथमच नंबर वन पार्टी बनण्याच्या दिशेने वाटचाल करते. चौऱ्याऐंशी जागांवर आघाडी घेत भाजप पहिल्या क्रमांकाच्या दिशेने वाटचाल करते. शहात्तर जागांसह नितीश कुमारांचा जेडीयू हा पक्ष दुसऱ्या क्रमांकावर आहे. गेल्यावेळी पंच्याहत्तर जागांसह पहिल्या क्रमांकावर असलेल्या आरजेडीची मात्र पस्तीस जागांवर घसरण झाली. एकोणतीस पैकी बावीस जागांवर आघाडी घेत चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पार्टीने मात्र मोठी मुसंडी मारलेली. काँग्रेसची एकोणीस वरून सहा जागांवर घसरण झाली. नितीश कुमार यांच्या जागा दुपटीनं वाढल्यात. एनडीएला एकशे नव्वदच्या आसपास जागा मिळण्याची शक्यता आहे. एनडीएला प्रत्यक्षात एक्झिट पोलपेक्षा मोठं यश मिळत आहे. ही सगळी आकडेवारी आहे, जे काही कल समोर येत आहेत त्यांची ही आकडेवारी आहे. एनडीए एकशे एकोणनव्वद, महागठबंधन पन्नास आणि इतर चार अशी ही आकडेवारी आहे. आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी या सगळ्या संदर्भात बोलूया. शिवाजी, कोणत्या कोणते फॅक्टर्स नेमके असे चालले की इतकं मोठं यश एनडीएला मिळतंय?
राज्य ठरलेलं आहे आणि सातत्याने ज्या बिहारवरती जातीच्या पलीकडे जाऊन मतदान होत नाही असं म्हटलं जातं, तर त्याच बिहारमध्ये आज आपल्याला त्याच्या पलीकडे जाऊन मतदान होताना पाहायला मिळालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे नितीश कुमार यांनी सुरुवातीला महिला मतदारांचं मतदान असतं हे सगळ्यात अगोदर ओळखलं दोन हजार वीसला आणि सायकलपासून सुरू झालेला हा प्रवास दहा हजार रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. सुरुवातीला नितीश कुमार यांनी महिलांसाठी सायकल दिल्या, मुली शाळेत गेल्या, मुली शाळेत गेल्यानंतर त्याच मुलींना आरक्षण दिलं नोकरीमध्ये. आज जर बिहारमध्ये आपण फिरताना जेव्हा पाहतो अनेक महिला पोलीस अधिकारी रस्त्यावरती काम करताना पाहायला मिळतात, अनेक ठिकाणी ऑफिसेसमध्ये महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. याचं कारण आहे की बिहार यां बिहारमध्ये नितीश कुमार यांची महिला केंद्रित नीती आणि आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण नेहमी असा विचार करत असतो की फक्त महिला केंद्रित लोकांना पैसे दिले म्हणून काही होतं का, तर कारण आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलं असेल की फक्त दीड हजार रुपये दिले तर इथे सत्तेत बदल झालेला आहे, इथे तर दहा हजार रुपये दिलेले आहे आणि ही सन्मानजनक राशी आहे ती का एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणत असतात की रेवडीचं राजकारण आम्ही करत नाही, मात्र अलीकडे जर पाहिलं तर बी नितीश कुमार यांनी सन्मानजनक राशी देऊन, रक्कम देऊन महिलांना सन्मान देण्याचं काम केलेलं आहे. तिथे फक्त ह्याच गोष्टीवरती नाही तर नितीश कुमार यांनी कायदा सुव्यवस्था, सर्व सुशासन बाबू म्हणून त्यांची प्रतिमा निर्माण झाली. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे दारूबंदी करण्यात आली. या सगळ्या गोष्टी आहेत की महिला केंद्रित राजकारण फक्त बिहारमध्ये नितीश कुमार यांनी एका क्षणात केलेलं नाही. जसं की इतर राज्यामध्ये आता महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली जाते त्यामुळे निकाल येतो. मात्र नितीश कुमार यांच्यावरती लोकांचा विश्वास हा दोन हजार साधारण वीस वर्षापासूनचा पाहायला मिळाला, खास करून महिलांचा. दुसरी गोष्ट यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आहे, मध्य प्रदेशमध्ये लाडली बहीण योजना चालली, झारखंडमध्ये महिला लाडकी बहीण योजना चालली, भले त्या योजनेचे नावं वेगवेगळे असतील, आपल्या महाराष्ट्रात ही योजना चालली. त्याच पद्धतीने आता जर आपण पाहिलं तर या ठिकाणी ही योजना चालताना पाहायला मिळते. दुसरी गोष्ट ही आहे की आपण जनरली जेव्हा राजकीय लोक, माध्यमं चर्चा करत असतो की राजकारणाच्या बद्दल, तर लोक आणि त्याच्यामध्ये लोक म्हणजे तर पुरुष केंद्रित असतं. आपण महिलांचा अधिकार, महिलांचे इतर हक्क त्या सगळ्याबाबत आपण विचार करत नाही. मासिक पाळीच्या संदर्भामध्ये अलीकडच्या काळामध्ये बिहारमध्ये एक पगारी रजा देण्याचा निर्णय झाला कर्नाटक नंतर, तर बिहार हे सगळ्यात पहिलं असं करणारं राज्य ठरलेलं होतं, त्याच्यामध्ये बदलही करण्यात आले. तर महिला मतदार हा या देशातला एक महत्त्वाचा भाग आहे आणि हे आता केंद्रीय स्थानी येताना पाहायला मिळतंय. त्यामुळंच बिहारचं राजकारण हे देशाला दिशा देणारं ठरतं. फक्त पुरुषांच्या मतांची गणना करून, त्यांचा विचार करून ह्या अशा पद्धतीच्या निवडणुका होत नाही. अजून एक मुद्दा महत्त्वाचा आहे, आपण जेव्हा विचार करतो की पुरुषांच्या अकाउंटवरती का पैसे टाकले गेले नसतील, पुरुष केंद्री सत्ता केंद्रामध्ये जर आपण पाहिलं तर अनेक पुरुष आपल्याला स-, सत्तेच्या वर्तुळात पाहायला मिळतात, मंत्रिमंडळात पाहायला मिळतात, मात्र त्यांनी जे पैसे जे होते ते पुरुषाच्या अकाउंटवर का टाकले नाही, त्यांनी महिलाच्या अकाउंटवर यावर टाकले की महिला ही जातीच्या पलीकडे जाऊन विचार करते, तिचं स्वतःचं अस्तित्व निर्माण होतं, तिच्यासाठी म्हणजे बाकीच्या लोकांचं शंभर एकर असलं तरी आपले पाच गुंठे महत्त्वाचे असतात असं जे काय म्हटलं जातं, तर लोकांचं ओस ओसाभर असलं तरी आपलं पसाभर महत्त्वाचं असतं. त्याच पद्धतीने महिला केंद्रित हे राजकारण महत्त्वाचं ठरतं आणि महिलांच्या अकाउंटवरती पैसे.
बर बर नाही, खरंय शिवाजी, तुम्ही म्हणताय ते हे सगळे मुद्दे महत्वाचे ठरलेले आहेत या निवडणुकीमध्ये.